शेतकरी जगाचा पोशिंदा, पण शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव नाही. त्यांनी इमानदारीने फक्त शेतात राबायचं, उगवायचं, बोगस मिळू द्या, काही मिळू द्या, बियाणं आणायचं, ते पेरायचं, परत ते उगवायचं आणि त्याच्या हाताला नाहीच यश आलं, नाही पाऊस पडला तर ते सगळं उद्ध्वस्त घालवायचं. आणि समजा ते पीक चांगलं आलं पण त्याच्या हातात त्याला भाव ठरवायला त्याची किंमत नाही. म्हणजे शेतकरी पिकवतो आणि ज्यावेळेस तो विकायला आणतो त्यावेळेस त्याचा भाव दलाल ठरवतो, त्याला काहीच मिळत नाही. त्या शेतकऱ्याची अवस्था काय? हे शेतकऱ्यांना जे हिनवतात, जे आमदार मंत्री शेतकऱ्यांची चेष्टा करतात, जे सरकार शेतकरी विरोधी निर्णय घेतं, आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहे असं म्हणतं, पण शेतकऱ्याला काहीच मिळू देत नाही. त्या नराधम नेत्यांनो, बाजार बुंग्या आणि खोटारड्या हरामखोर व्यवस्थेनो, आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे टिंगल करणाऱ्या, आम्हीच तुमचे बाप आहेत. आमदार म्हणतो तुमच्या अंगावर जे कपडे आहेत, पायात जी चप्पल आहे, तुमच्या घरात जे धान्य खायला मिळतं ते आमच्या प्रधानमंत्र्यामुळं. ही हिंमत आहे त्या आमदाराची. अरे तुला साधं मंत्रीपद मिळालं नाही, तुझी जी पगार येते आमच्यासारख्या नागरिकांच्या टॅक्स मधून तुम्हाला पगार मिळते आणि भिकार धंदे करता तुम्ही, शहाणपणा आम्हाला शिकवता. तीन महिन्यात त्या सांगा मुख्यमंत्र्याला, प्रधानमंत्र्याला सांगा, त्यांच्या सगळ्या चेल्या चपाट्यांना सांगा, तीन महिन्यात या महाराष्ट्रात किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली? शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा आकडा माहिती आहे का तुम्हाला? सर्वसामान्य नागरिकांची चेष्टा करता तुम्ही. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये आम्ही दिले म्हणून सांगता. अरे त्याच महिला भगिनींच्या मतावर तू आमदार झाला, तुला लाज वाटली पाहिजे. तुझी भूमिका काय? अरे तू कधी विचारलं का तुझ्या जिल्ह्यात, तुझ्या तालुक्यात किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या? ह्या फक्त नव्वद दिवसात, जून महिना, मे महिना, एप्रिल महिना, या दोन तीन महिन्यात किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात बांधवांनो जर कळालं तर शेतकऱ्याचं कंबरड मोडणारी व्यवस्था जर कुठली असेल तर आत्ताची सरकारी व्यवस्था लक्षात ठेवा. आणि हे काय सांगतात? हे शहाणपण शिकवतात. चेष्टा चालवली यांनी जगाच्या पोशिंद्याचे.
शेतकऱ्याची पोरं बाप आयुष्यभर झटतोय म्हणून स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काहीतरी कर्तृत्व सिद्ध करून काहीतरी मिळवण्यासाठी प्रयत्न करतात. तिथं सुद्धा हे सरकार सरकारी नोकऱ्या काढत नाही, हे सरकार चांगले उद्योग आणत नाही, हे सरकार अहो त्या महिला भगिनींना साधं संरक्षण देऊ शकत नाही. नाही तिथं वाटेल तिथं बलात्कार आणि इतर गोष्टी सुरू आहेत, छळ सुरू आहे. आणि महाराष्ट्रात ना पोरांना जगू देना ना पोरींना जगू देना, त्या बापाने काय करायचं? बांधवांनो, या प्रमुख मुद्द्यावर मी चर्चा करणार आहे. शेतकऱ्यांच्या या तीन महिन्यात अवघ्या नव्वद दिवसात किती आत्महत्या झाल्या, आकडा ऐकला तर तुम्हाला तुमचं डोकं काम करणार नाही. एवढी लोक सरकारच्या निर्दयीपणामुळं मारली गेली. आकडेवारी जर पाहिली आणि या कागदावरची मी तालुका आणि गावा निहाय जाणार नाही, परंतु विभागवार चर्चा केली किंवा संपूर्ण महाराष्ट्राची जर चर्चा केली तर अक्कल बंद होईल. परवाच्या विमान अपघातात जेवढी लोक मारली गेली नाहीत लक्षात घ्या, किंवा महाराष्ट्रात असे एवढ्या संख्येने अजून सरकारी नोकर भरती सुद्धा काढली गेलेली नाही, त्याच्यापेक्षा भयानक आकडा या तीन महिन्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा आहे. याच भूमिकेबद्दल आपल्याला चर्चा करायची, ती भूमिका मांडायची. त्याचे दोन कारण आहेत. पहिलं कारण काय? पहिलं कारण आहे शेतकऱ्याला बळ द्यायचं तर सोडा, शेतकरी पेरतो पण त्याला काय विकेल काय मिळेल अपेक्षा करत नाही. विकायला गेला भाव ठरवणारे दुसरे असतात, जे आहेत तेच पैसे घेऊन तो घरी येतो. ज्यावेळेस त्याच्या कांद्याला दहा रुपये किलोचा भाव मिळतो त्या शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू काय असतील बघा. कांदा कापल्यानंतर नाही म्हणत मी, टोमॅटोची तीच परिस्थिती आहे. इतर सगळ्या गोष्टी किती भयानक आहेत तरी शेतकरी सहन करतोय. आणि दुसरी घटना, त्याचे शेतकरी कुटुंब चालवण्यासाठी, शेतात पेरणी करण्यासाठी, दूध दुभती जनावरं सांभाळण्यासाठी आणि खास करून शेतीची चांगली मशागत केली तर भरपूर पीक मिळेल या उद्देशाने कर्ज घेतो. सरकारचे मंत्री काय म्हणतात, कर्ज घेतल्यानंतर शेतकरी घरातले लग्न समारंभ साखरपुडे करतात. अरे तुझ्या बापाच्या घरातलं देतो का रे बाबा? तुझ्या बापजाद्याने कमवून ठेवलंय किंवा तू कमवून ठेवलंय त्या पैशातले वाटा देतो का?
शेतकऱ्यांनी नाही केला तर पेरा, तर काय खाणार आहे धतोरा. आणि टिंगल लावली शेतकऱ्यांची. आणि हे टिंगल कोण करतंय? तर हे टिंगल आमचे राज्यकर्ते करतायत. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही नाही. आणि म्हणून मला काही गोष्टी मांडायच्यात. आणि मग सरकार जे चेष्टा करतं त्याच्यातून किती माणसं मारली गेली हे जर आकडा तुमच्या लक्षात आला तर तुम्हीच विचार करा. महाराष्ट्रातले नेते, सर्वपक्षीय, सत्ताधारी आणि विरोधक ह्यांची मांडुळासारखी परिस्थिती आहे. मांडूळ दुतोंडी असतं, इकडून सत्ताधारी आणि इकडून विरोधक, ह्यांचं ह्यांच्यातच गोटमेट सुरू आहे. भोगावं कुणाला लागतं याच्याबद्दल आपण चर्चा करू. जय बळीराजा, जय शिवराय. मी Santosh Shinde. शेतकरी बांधवांसाठी खरं तर मी हा व्हिडिओ बनवलाय, त्यांच्या पोरांनी ऐकावा. शेतकऱ्यांची एक तरी अंश तुमच्या शरीरात जर जिवंत असेल तर त्यांच्या प्रती आपल्याला भांडावं लागेल. मला जे जमतं मी त्या ताकदीनं बोललं पाहिजे, भांडणार आणि भूमिका मांडणार. तुम्ही सुद्धा ते केलं पाहिजे. नसेल जमत, मी मांडतोय ते लोकांपर्यंत पाठवा. म्हणून जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. संपर्कात राहूया आपण. आपण एकत्र येऊन बोललं पाहिजे. माझा मुद्दा काय, खरं तर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, राज्याच्या कृषी मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, राज्याच्या कृषी विभागाच्या सचिवांनी राजीनामा दिला पाहिजे, राज्याच्या कृषी संचालक आणि कृषी आयुक्तांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. त्यांच्या निष्क्रिय कारभारामुळे महाराष्ट्रामध्ये सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांनी अवघ्या तीन महिन्यात फक्त नव्वद दिवसात नाईन्टी डेज मध्ये सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या महाराष्ट्रातल्या. आपण महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्राबद्दल बोलू, कारण राज्याला एक मुख्यमंत्री, राज्याला दोन उपमुख्यमंत्री आहेत, राज्याला एक प्रधान सचिव आहे, एक कृषी आयुक्त आहे, कृषी संचालक. आणि हा कारभार फक्त आणि फक्त मलिदा खाण्यासाठी निर्माण केलाय का? जर महाराष्ट्रामध्ये सातशे सत्तेचाळीस शेतकरी आत्महत्या करणार असतील, अरे सत्ताधारी तर पैशाच्या मागे लागले, विरोधक कुठे आहेत? राज्याचं विरोधी पक्ष नेता समजा विधानसभेला नाहीच आहे, विधान परिषदेला तरी आहेत. बर, कमीत कमी पक्ष म्हणून तर लढा, सभागृहातलं सोडा, बोलण्याची हिंमत तर दाखवा. सगळ्यांनी सेटलमेंट केली की काय? राज्याचे सत्ताधारी आणि विरोधक सगळे महाराष्ट्राला फसवतात, एवढं लक्षात ठेवा. शेतकऱ्यांच्या मतावर डोळा ठेवून गाव गाव विकत घेणारे ही राजकीय मंडळी, आमदार, खासदार, त्या गाव खेड्यातले चेले चपाटे मत विकत घेताना तुम्हाला ज्या ज्या वेळेस मतदान पाहिजे, आता त्यांचे मुर्दे पडतायत, ते आत्महत्या करतायत, कधीतरी त्याचं नोंदणी करा, मूल्यमापन करा आणि का आत्महत्या केली त्यांनी प्रश्न तरी बघा काय पडतात का तुम्हाला. तुम्ही उपकार केले नाही शेतकऱ्याला सहा हजार रुपये देऊन, प्रधानमंत्र्याच्या खिशातले देत नाहीत. या जनतेच्याच टॅक्स भरणाऱ्या लोकांकडून तुम्ही इतका वसूल करताय, त्याच्यातूनच सरकारी अधिकाऱ्यांचे घरं चालतायत, नेत्यांची घरं भरतायत, पुढारी मस्तवाल झालेत आणि शेतकऱ्यावरच उलटाय लागलेत. सातशे सत्तेचाळीस शेतकरी मेले, कोण जबाबदार आहे? राजीनामा कुणी कुणी दिला पाहिजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रश्नी? लाज वाटू द्या, आणि जर लाज नसेल तर खुर्च्या खाली करा. आणि ही शेतकऱ्यांची अवस्था आहे. कुठे शेतकरी नेते, शेतकरी संघटनाचं बळ मांडणारे लोक कुठे आहेत? काही लोक बोलत नाहीत का, काही चर्चा करत नाहीत? फक्त एकच कारण आहे, सगळे विकले गेलेत. स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी सगळं जर विकणार असाल तर खबरदार, ज्या दिवशी शेतकऱ्याची पोरं हातात रुमणे घेऊन रस्त्यावर उतरतील, शेतकऱ्याचा आसूड चाबूक घेऊन उतरतील आणि फक्त प्रश्न विचारतील, आमच्या प्रश्नाचं काय, देता का जाता, तरच महाराष्ट्र सुतासारखा सरळ होईल, अन्यथा नाही. भूमिपुत्रांना जर महाराष्ट्रात शून्य किंमत मिळणार असेल, सगळे उद्योगधंदे, व्यवसाय, नोकऱ्या परप्रांतीयांच्या आणि इतर लोकांच्या हातात जाणार असतील, आमची लोक फक्त वेठबिगारीच करणार का, का आत्महत्या करून मरणार? याचं उत्तर सरकारने द्यावं. बांधवांनो, तुम्हाला काय वाटतं? मी जे बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे? लाजा वाटल्या पाहिजेत या लोकांना, बाकी जनता ठरवेल. पण हा व्हिडिओ, माझा जो संताप आहे हा प्रत्येक महाराष्ट्रातल्या गावखेड्यापर्यंत पोहोचवा. त्याचं एकच कारण आहे, आता आपल्याला शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या पोरांना कुठल्या तरी निमित्ताने एकत्र यावं लागेल.
आणि एकजूट करावी लागेल तर काहीतरी महाराष्ट्राचं होईल. नाहीतर कार्यकर्ता म्हणून मी संभाजी ब्रिगेडचा बोलतोय, संघर्ष करू आपण, पण तुम्ही सोबत नसाल तर काहीही होणार नाही. रोज लोक मरत राहतील, चर्चा कुणाची करायची? राज्याचे मुख्यमंत्री उद्या आषाढीला विठ्ठला समोर जाऊन नतमस्तक होतील, सपत्नीक पूजा करतील, मागतील काय? सातशे सत्तेचाळीस शेतकरी परत वापस येऊ द्या, विठ्ठलाकडे गाराणं गातील. मेलेला माणूस परत येणार नाही, पण माणसं मरू द्यायची नाहीत. सरकार अशी व्यवस्था का करत नाही? आणि जर सरकारमध्ये ती नीतिमत्ता नसेल तर लक्षात घ्यायचं, तुम्ही मरा, तुम्हाला मरायला सोडलंय, आम्ही फक्त सत्तेमध्ये बसून मलिदा खाणार, लोकांचे तळतळाट घेणार, कुरघुड्या करणार, घरं फोडणार, पक्ष फोडणार. आम्ही आमच्या राजकारणात मशगूल असताना तुमचं आम्हाला देणं घेणं नाही. ही जर सरकारची धारणा असेल तर जे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्यांच्या मुलाबाळांना, कुटुंबाला जाऊन विचारा त्यांच्या अर्ध भावना काय. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्याच्या बायकोनी कुणाकडे बघायचं, मुलांनी कुणाकडे बघायचं, कुटुंब उद्ध्वस्त झाला असेल त्याच्या थकलेल्या आईबापांनी कुणाकडे बघून आयुष्य जगायचं याचा विचार करा. राज्यकर्त्यांनो, हा प्रश्न तुम्हाला आहे आणि शेतकऱ्यांनो तुमचं उत्तर मला अपेक्षित पाहिजे. धन्यवाद. जय शिवराय.